नमस्कार मंडळी, UB Kitchen and Blogsमध्ये आपले स्वागत आहे. तर आज बनवला विदर्भ स्पेशल असा आलुबोंडा आणि रस्सा. तर आज घरी सुट्टीमध्ये हा बनवला आणि आज छोटासा व्हिडिओ आपणासोबत मी शेअर करते आहे. तर शेवटपर्यंत बघा कसा केला तो. दिसायला दिसते ना, त्यापेक्षा खायला असा भन्नाट आलुबोंडा आणि असा हा तर्रीदार रस्सा तयार झालेला आहे. तर कांदा, लसूण, अदरक, हिरवी मिरची, धनापावडर, कोथिंबीर याची पेस्ट वापरून त्यामध्ये तिखट, मीठ, हळद टाकून मसाला याप्रमाणे तयार केला आणि यामध्ये गरम पाणी टाकून एक उकळी येऊ दिली आणि असा हा रस्सा आज आलूबोंड्यासोबत तयार केला. आता करत आहे आलूबोंड्याकरता भाजी. तर त्यासाठी गरम तेल झालेलं आहे, मोहरी टाकली, मोहरी तडतडली, त्यामध्ये टाकले थोडे धने जे आहे ते क्रुश करून टाकले, यामध्ये जिरा, बडीशोप आणि कांदा टाकला. बाजूला थोडे बटाटे जे आहे ते उकडून सोल काढून असे मॅच करून ठेवले. आता यामध्ये कांदा थोडा लाल झाला की जाईल यामध्ये तिखट, हळद, चवीपुरतं मीठ, धनापावडर आणि उकडलेला बटाटा टाकून छान मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये कस्तुरीमेथी, कोथिंबीर टाकून थंड झालं की याचे गोळे छान पाहिजे त्याप्रमाणे गोळे करून घ्यायचे. याप्रमाणे छान आता भाजी तयार झालेली आहे आणि याचे थंड झाल्यानंतर असे छान गोळे करून घेतले. भाजीचा छान सुगंध येत आहे. आता हे गोळे भिजवलेल्या बेसनामध्ये बुडवून आपल्याला तेलात तळायचे आहे. तर त्याकरिता घेतलं मी 2 वाटी बेसन घेतलं, त्यामध्ये टाकलं मीठ आणि यामध्ये जीरा पावडर आणि 1 चमचा टाकलं याच्यामध्ये तांदळाचं पीठ आणि किंचित खाण्याचा सोडा टाकून याला थोडं थोडं पाणी टाकत याचं आपल्याला असं बॅटर तयार करायचं आहे की हा गोळा आपल्याला यामध्ये बेसनात बुडवल्यानंतर त्याच्यावर असं थोडं बेसन राहिलं पाहिजे, आलं पाहिजे, त्यानुसार असं याप्रमाणे बॅटर झालेलं आहे तयार. बाजूला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. आता हे याप्रमाणे बॅटर तयार झालं तर यामध्ये जे तयार करून गोळा घेतला तो लगेच बुडवायचा. बुडवल्यानंतर लगेचच तेलात सोडायचा आणि छानपैकी असे आलू बोंडे तळून घ्यायचे. तेलात टाकल्यानंतर लगेचच चमचा घालायचा नाही, थोडं त्याला त्याच्या पद्धतीनं थोडं वर येऊ द्यायचं आणि मग नंतर त्याला थोडंसं पलटून आणखी परत त्याला तळून घ्यायचं आणि याप्रमाणे आपला आलुबोंडा होईल तयार आणि त्याला बाहेर काढून घ्यायचं. तर मंडळी, असे हे विदर्भ स्पेशल आलुबोंडे आणि त्यासोबतचा हा रस्सा झालेला आहे तयार. तर या गरमागरम आलुबोंडे खायला. तर आजची रेसिपी आपणास कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.